नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी अस्मिता Swarang Knowledge Hub चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. R R B N T P C मागील वर्षाचे टॉप थर्टी प्रश्न आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. हे आपण प्रश्न भाग तेरा मध्ये बघणार आहोत. याआधी मी एकूण बारा भाग अपलोड केलेले आहेत, तर ज्याने कोणी त्या व्हिडिओज बघितल्या नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर ते व्हिडिओज तुम्ही बघून घ्या. त्या प्रश्नांचाही उपयोग तुम्हाला एक्झाममध्ये नक्की होईल. चला तर मग आता वेळ न वाया घालवता आपण प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न पहिला, प्राचीन भारतात नौदलाचा पहिला वापर कोणी केला होता? उत्तर आहे चोलांनी. प्रश्न दुसरा, प्रथिन एक काय आहे? तर हे आहे पॉलीपेप्टाइड. प्रश्न तिसरा, संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान कोण करतात? उत्तर आहे लोकसभेचे अध्यक्ष. प्रश्न चौथा, ओपन स्काय पॉलिसी म्हणजे कोणाला परवानगी आहे? याचं उत्तर आहे हवाई सेवांना. प्रश्न पाचवा, वास्को the gamma चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये कोणत्या ठिकाणी पोहोचला? उत्तर आहे कालिकतला. प्रश्न सहावा, सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी कोणत्या देशाला स्वातंत्र्य मिळाले? त्याचं उत्तर आहे बांगलादेश. प्रश्न सातवा, पृथ्वीचा दक्षिण ध्रुव कोठे आहे? याचं उत्तर आहे अंटार्क्टिकामध्ये. प्रश्न आठवा, उत्तर गोलार्धामधील सर्वात लहान दिवस कोणता आहे? याचं उत्तर आहे बावीस डिसेंबर. प्रश्न नववा, दक्षिण गोलार्धामधील सर्वात लहान दिवस कोणता आहे? तर याचं उत्तर आहे एकवीस जून हे दक्षिण गोलार्धामधील सर्वात लहान दिवस आहे. प्रश्न दहावा, महानदी कोणत्या उपसागरात येऊन मिळते? तर महानदी ही बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. प्रश्न अकरावा, होमिओपॅथीचा जन्म कोठे झाला? त्याचं उत्तर आहे जर्मनीत. प्रश्न बारावा, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी कोणत्या शहराजवळ आहे? तर हे आहे न्यूयॉर्कमध्ये. प्रश्न तेरावा, राष्ट्रीय युवा दिन कधी साजरा केला जातो? त्याचं उत्तर आहे बावीस जानेवारी रोजी. प्रश्न चौदावा, क्रिकेटच्या खेळात पॉपिंग क्रीज चे माप किती फूट असते? तर त्याचं उत्तर आहे चार फूट.
प्रश्न पंधरावा, रेबीजवरील उपचार कोणी शोधून काढले? त्याचं उत्तर आहे लुई पाश्चर याने. प्रश्न सोळावा, पाण्याची कडकपणा कोणाच्या उपस्थितीमुळे आहे? तर याचं उत्तर आहे मॅग्नेशियम बायकार्बोनेटच्या उपस्थितीमुळे. प्रश्न सतरावा, गनमेटल किंवा बेल मेटल हे कोणत्या धातूंचे मिश्र धातू आहे? उत्तर आहे तांबे, जस्त आणि कथील. प्रश्न अठरावा, कोणत्या कारणामुळे कोरडी वाळू चमकदार दिसते आणि ओली वाळू निस्तेज दिसते? उत्तर आहे परावर्तनामुळे. प्रश्न एकोणीसावा, चंद्राचे वस्तुमान पृथ्वीच्या किती आहे? याचं उत्तर आहे एक छेद एक्क्याऐंशी इतके. प्रश्न विसावा, मूलभूत कर्तव्यांची तरतूद कोणत्या देशाच्या संविधानातून घेतली आहे? तर याचं उत्तर आहे रशियाच्या घटनेतून. प्रश्न एकविसावा, प्रसिद्ध मीनाक्षी मंदिर कोठे आहे? याचं उत्तर आहे मदुराई येथे. प्रश्न बावीसावा, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? त्याचं उत्तर आहे गंगा नदी. प्रश्न तेविसावा, भारताने प्रक्षेपित केलेला पहिला उपग्रह कोणता आहे? उत्तर आहे आर्यभट. प्रश्न चोवीसावा, the ground beneath our feet चे लेखक कोण आहेत? त्याचं उत्तर आहे सलमान रश्दी. प्रश्न पंचवीसावा, राज्यघटनेत मूलभूत अधिकारांचा उल्लेख कोणत्या भागात केलेला आहे? तर याचं उत्तर आहे भाग तीन मध्ये. प्रश्न सव्वीसावा, रेल्वे भरती नियंत्रण मंडळाची स्थापना कधी करण्यात आली? त्याचं उत्तर आहे सत्तावीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी. प्रश्न सत्ताविसावा, क्युबिझमची स्थापना कोणी केली होती? याचं उत्तर आहे पाब्लो पिकासो. प्रश्न अठ्ठावीसावा, नाशिक कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? त्याचं उत्तर आहे गोदावरी नदी. प्रश्न एकोणतीसावा, बीबी का मकबरा ही कोणाच्या पत्नीची कबर आहे? त्याचं उत्तर आहे औरंगजेबच्या पत्नीची. प्रश्न तिसावा, लक्षद्वीपची राजधानी कोणती आहे? त्याचं उत्तर आहे कवरत्ती. तर मग विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून जी मी नवीन सिरीज चालू केली आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तत्पूर्वी धन्यवाद.